मला मारा रे, मला मारा. मी एवढा गुन्हा केलाय की मला न्यायालयात सुद्धा सजा द्यायला जागा नाही. मी एवढा मोठा महान गुन्हा केलेला आहे आणि मला सजा कोणीच देऊ शकत नाही. मला माझी सजा घ्यावा लागणार आहे. शामराव, माफ कर. मी पैशाच्या आरी जाऊन मी नातं भाडं सगळं सोडलं रे राजा, मला माफ कर. मी माझ्या गुन्ह्याला पात्र नाही. ही संपत्ती, हा पैसा मलाच पाहिजे. मी पूर्ण आयुष्यभर एकच शब्द बोललो की संसार माझ्या बापाचा, याच्यावर कायदा माधवराव पाटलाचा. मला माझा हिस्सा दे, मला माझा हिस्सा द्या, मला माझी सजा मला स्वतः घ्यायची आहे. मला कोणी सजा देऊ शकत नाही. ए बाबांनो, मी तुमच्या पाया पडतो रे, माझ्या प्रेक्षकांनो, पैशाच्या आरी जाऊन भाऊ बहिणीला कोणी त्रास देऊ नका रे. अरे तुम्हाला जर कधी भाऊ जर 20 वर्ष आपल्या सोबत नाही बोलला, बहीण जर नाही बोलली ना, पण जेव्हा तुमच्यावरती जेव्हा काही मोठी अडचण येते त्यावेळेस तो पाठीचाच भाऊ सोबत येतो रे राजा. आणि जेव्हा भाऊ मरतो ना तेव्हा ती बहीण बस स्टँड वरती उतरते आणि तिथून रडत येते, माझा दादा, माझा दादा. आणि मी माझं माहेरचं झाड कापून टाकलं. हे दादा, मी माझी सजा मी घेतो. ए शिरपतराव, एक मिनिट उठ रे, तुझ्या पाया पडतो. मला माफ कर. हे तुझ्या पाया पडतो. अजूनही मला दादाच म्हणतोय तू. मी तुझं रक्त पिलंय. शामराव, मला माफ कर, मला माफ करा, मला माझा हिस्सा द्या, मला माझा पैसा द्या. एक, दोन.
दादा, हे काय केलं हो तुम्ही? हे काय केलं? चला रे दादाला हॉस्पिटलला घेऊन जा.
माझ्या कर्माचे फळ मला मिळाले. बहिणीचा खून केला. मी माझ्या स्वतःच्या पोटात खंजीर मारून घेतला, तरी मला तू म्हणतोय की दादा दवाखान्यात चाल. नको रे. बाबांनो, मला फक्त एक, मला काही नको, मला तुमच्याकडून एक वस्तू देता का रे? मला एक माझं स्वप्न पुरं करा रे.
काय दादा, काय पाहिजे तुम्हाला?
मला देशील का रे श्यामा, श्यामा?
हो दादा, मागा.
मी माझ्या ताईला आयुष्यभरासाठी मी 1 रुपयाची साडी घेऊ शकलो नाही. मला फक्त शेवटली एकच इच्छा पुरी करा माझी, की माझी देवी सारखी बहीण, तिला माझ्या आजची शेवटली माहेरची साडी घाला रे. मी तुमच्या पाया. हे ताई, ए सदिका,
सासरलाही बहीण निघाली.
अगं मी तुला मरूपर्यंत चांगलं बोललो नाही. याचा अर्थ असा नाही की मी तुला साडी घातल्यावर मला मोक्ष पदाला चांगली जागा मिळेल, तसं काही नाही. पण ताई, मला माफ कर. माझ्या आजची या राक्षसाच्या हातची शेवटली साडी नेस ग ताई, मला माफ कर.
सासरलाही बहीण निघाली, सासरलाही बहीण निघाली, भावाची लाडी नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी.
मला माफ करा, मी चुकलो. तसे तुम्ही चुकू नका. मला माफ कर. शिरपत, चाललोय मी. मला माफ कर. मला मला
माहेरची साडी नेसली, माहेरची साडी.
वा, काय मिळालं असेल या पैसे? पैशासाठी बहीण गेली, स्वतःचा जीव गमावला दादा. नको ही प्रॉपर्टी. श्रीपतराव, भीमराव सांभाळ ही प्रॉपर्टी.
दादा.
मी चाललो पुण्याला.
जय हिंद, जय महाराष्ट्र.